स्वामीच्या मंदिरात उदबत्तीचा वास, स्वामीच्या मंदिरात उदबत्तीचा वास, रावांना भरवते पेढ्याचा घास, रावांना भरवते पेढ्याचा घास. हिरव्या साडीला जरीचा काठ, रावांसोबत बांधली मी संसाराची गाठ, रावांसोबत बांधली मी संसाराची गाठ. अनंत अवकाशात विहिरात होते पक्षी, अनंत आकाशात विहिरात होते पक्षी, रावांचं नाव घेते तुमच्या चंद्रसूर्य साक्षी. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. पिकल्या पानाच्या विड्यात बदाम घालते खिसून, पिकल्या पानाच्या विड्यात बदाम घालते खिसून, रावांना विडा देते पलंगावर बसून, रावांना विडा देते पलंगावर बसून. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, राव माझे पती हाच भाग्योदय खरा. पूजेच्या प्रसादात बनवला होता तुपात, पूजाचा प्रसाद बनवला होता तुपात. राव आणि मी नेहमी राहू सोबत, एकमेकांच्या सुखादुखात. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या या चॅनलला. Thank you.